नमस्कार बाळांनो, धडा चौदावा. धडा चौदावामध्ये अतिशय छानपैकी धडा आहे बाळांनो. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. आता सिंहाची उत्पन्न उपमा कोणाला दिलेली आहे बघा, तानाजी मालुसरेंना, जो शिवाजी महाराजांचा विश्वासू सरदार होता, भक्कम मजबूत निष्ठावंत सरदार तानाजी मालुसरे. त्याचे नाव होते तानाजी मालुसरे. विश्वासू सरदार, कोणत्याही कामात तरबेज नाही, कमीपणा नाही, मी कोणतेही काम दिलं तर ते परिपूर्ण करणारच, असा तो विश्वासू सरदार तानाजी मालुसरे बाळांनो. त्याच्यामुळे त्याला उपमा दिलेली, गड आप ताब्यात घेतला, गड जिंकलेला आहे बाळांनो, त्यांनी कोंढाणा किल्ला जिंकलेला आहे, पण तो जिंकला पण तो एक आपला मोहरा मात्र गेलेला आहे. त्याने जीवाचे प्राण दिलेले आहेत पण गड मात्र त्याने जिंकलेला आहे, असा तो सिंह तानाजी मालुसरे. बघूया बाळांनो पुढे. मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगात दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा बघा, कोणता किल्ला? कोंढाणा. कोंढाणा हा त्यातलाच एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, काय म्हणाल्या बाळांनो? शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवरायां शिवरायांची ही तळमळ होती. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात सलत होती. त्यांचं मन हे होत होतं, काय करावे, त्यांना चैन पडेना, ते विचार करायचे. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचाच बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते, सोपे नव्हते. शिवराय विचार करू लागले बाळांनो, काय करावे, कसा घ्यावा, कशा पद्धतीने लढा द्यायचा मुघलांशी, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला की कोणावर जबाबदारी सोडावी, याविषयी जिजामाता आणि शिवराय विचार करू लागलेले आहेत. आणि विचार केल्यानंतर कोंढाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती, त्यामुळे त्यांच्यातला खरा मोहरा निष्ठावंत तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे हा आरंभापासून, सुरुवातीपासून शिवरायांचा साथीदार होता, सोबती. कोकणात महाडाजवळ उंबरठे गावा गावात राहणारा तो तानाजी मालुसरे. तिथला तो राहणारा शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई अजिबात वाटत नव्हती, दिरंगाई माहीतच नव्हती, सगळी कामं निष्ठेने करायचा.
शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार असायची. मोठा हिम्मतवान गडी होता तो, मेहनती होता. तो अंगाने धिप्पाड होता, भक्कम होता, मजबूत होता, ताकदीने भारी होता, बुद्धीने हुशार होता, चलाक होता, तरबेज होता. तरबेज हुशार, बुद्धीने चलाक, हुशार, तरबेज होता. कोणतेही काम करण्यात तो त्याचा हातखंडा होता, मजबूत. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती, प्रेम होते, विश्वास होता. आधी लग्न कोंढाण्याची, बघा, आधी लग्न कोंढाण्याची मग रायबाची. तानाजीचा मुलगा रायबा, एकुलता एक मुलगा बाळांनो, आणि त्या रायबाचं लग्न अक्षरशः चार दिवसावरती येऊन ठेपलेलं होतं. अशा परिस्थितीत आणि कोंढाणा किल्ला तर जिंकायचं आहे आणि त्या कोंढाण्या किल्ल्याला आमंत्रण देण्यासाठी, शिवरायांना आमंत्रण देण्यासाठी जाणार होते. ते पुढे काय झालं बघा. रायबाचं लग्न असल्यावर सुद्धा तानाजी मालुसरे नी काय म्हटले, आधी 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 काय सांगणार नाही, पुढे जाऊया मग लक्षात घेऊया. आधी सांगितलं तर तुम्हाला समजणार नाही, मग पुढे धड्याला अर्थ राहणार नाही बाळांनो. बघा पुढे काय झालं. तानाजी आपल्या मुलाच्या आधी लग्न कोंढाण्याचे, म्हणजे कोंढाणा किल्ला जिंकायचंय मग रायबाचे, आधी आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे, रायबाचे म्हणजे त्यांच्या मुलाचे. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता, म्हणजे कामात, बरोबर. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते. अशा परिस्थितीत तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना आपण लग्नाला बोलवावं, आमंत्रण द्यावं, असं तानाजीला वाटलेलं आहे. बघा पुढे काय झालं बाळांनो. तानाजी तानाजी व शेलार तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाचे लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, म्हणजे करून टाका.
आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही. कारण काय असेल बाळांनो, पुढे बघूया, सांगणार नाही तुम्हाला मी. कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर लढा देण्यासाठी जाणार आहोत, कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, बघा त्यांच्या मुलाचं लग्न, यावर तानाजी काय म्हणाले? शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाले, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कोण? आम्ही कशासाठी आहोत? तुम्ही का जाणार? आम्ही आहोत ना. मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. आधी लग्न कोणाचे? कोंढाण्याचे, मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला तुम्ही आशीर्वाद द्या. तानाजीचा बेत. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीला स्वारीवर निघालेला आहे. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता आणि तो मोठा कडक होता. गडाला दोन दरवाजे होते. दोन्ही ठिकाणी उदयभानाने पक्का बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा गडावर जायचे कसे? तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. टेहळणी करणे, पाहणी करणे सगळीकडे. आणि पश्चिमेला उंचच उंच कडा होता. कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी तू पाचचे, बघा त्यांचा भाऊ, सक्का भाऊ, तानाजीचा लहान भाऊ सूर्याजी, सूर्याजी तू पाचशे गडे घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन, बघा तू किती पाचशे आणि मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो. गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडला. मग या तुम्ही आत घुसा, एकदम धुवा उडून शत्रूला चला. सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन्ही वाटांनी निघालेले आहेत, दोन्ही बाजूला. आणि कड्यावरून गडावर, कड्यावरून चढून गडावर जायचे आपल्याला आता. रात्रीची वेळ होती बाळांनो. तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला, म्हणजे पायथ्याशी, जसं डोंगराच्या पायथ्याशी म्हणतो ना तसं आपण गडाच्या पायथ्याशी, आलं लक्षात बाळांनो? पायथ्याशी काळोखात उभे होते. अंधार, काळोख म्हणजे अंधारात उभे होते. रात किडे म्हणजे किड्यांचा आवाज, किरकिर असा आवाज येत होता. तानाजी तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा केवढा उंच, पण ते कपारीस धरून कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेलेले आहेत.
आणि त्यांनी दोराचे टोक एका घट्ट झाडाला बांधले आणि मग काय, तानाजी आणि त्याचे मावळे दोरावरून भराभर चढून गड गडावर चढून गेले. आणि तानाजीचा पुढे पराक्रम काय झाला बाळांनो, तो आपण पाहणार आहोत. इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यासह कल्याण दरवाजा गाठला आणि तो उघडण्याची ते वाट पाहतच राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानाला खबर लागली. नगारा वाजला, चौघडा वाजलेला आहे नगारा. आणि उदयभानाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातघाईने लढाई सुरू झाली. तलवारीवर तलवारी, वारावर वार, झपाझप सुरू झाली. ढाला खणानू लागल्या, आवाज करू लागलेले आहेत आणि मसालीचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढतच राहिला, सिंहासारखा लढतच राहिला. उदयभानाने त्याच्यावर झेप घेतली आणि झेप घेतल्यानंतर दोघांची झुंज लढाई खूप जोरात सुरू झाली आणि दोघे शूरवीर होते, दोघेही शूरवीर होते. कोणीही हटेना, कोणीही माघार घेईना. इतक्या तानाजीची ढाल तुटली आणि तुटल्यावर त्याच्या हाताला त्याने लगेच शेला गुंडाळला आणि शेला गुंडाळून शेलावर वार झेलत, असा वार झेलत ते लढू लागले. शेवटी दोघेही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले, रक्त भंबाळ झाले, धारा तीर्थी पडले. आणि धारा तीर्थी कोसळल्यावर बघा बाळांनो, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, तानाजी पडला. हे सगळ्या मावळ्यांना समजलेलं आहे. आणि समजल्यानंतर हे पाहून मावळ्यांचा धीर खचला, मावळे घाबरले. आणि घाबरल्यामुळे बघा बाळांनो, सत्य घटना आहे. मावळे घाबरले, घाबरल्यावर मावळ्या मावळ्यांचा धीर खचला की आता करायचं काय, आपला सिंहासारखा एक आपला हे गेला, वीर गेलेला आहे आणि करायचं काय, जो साथीदार महाराजांचा तो गेलेला आहे. आणि अशा परिस्थितीत धीर खचला, ते पळू लागले इकडे तिकडे घाबरून. इतक्या सूर्याजी त्याचा भाऊ, बघा तानाजीचा भाऊ सूर्याजी, भाऊकडे न बघता सूर्याजी व त्याच्या बरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून येऊन पोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला खूप वाईट वाटले, दुःख वाटले, वाईट वाटले, खूप नाराज झाला, खूप नाराज झाला. मन मन खूप खिन्न झाले त्याचे.
पण ती वेळ बाळांनो दुःख करण्याची नव्हती, नाराज होण्याची गरज नव्हती, घाबरून जाण्याची गरज नव्हती, भीती निर्माण होण्याची गरज नव्हती. मोठे मन उंच बळून केले. पुन्हा निकराने ते दुःख करण्याची नव्हती, ती वेळ होती बाळांनो लढण्याची. आपला भाऊ धारातीर्थ पडलेला असून सुद्धा बघा सूर्याजीने काय केलं, सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकलं बाळांनो. आणि कापून टाकल्यावर पळणाऱ्या मावळ्यांना काय म्हणाले, तो आडवा झाला. पळणाऱ्या जे पळून जात होते त्यांना आडवा झाला आणि काय म्हणाला सूर्याजी बघा बाळांनो, म्हणाला अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुमचा बाप इथे मरून पडलाय. म्हणजे तानाजी मालुसरे त्याचा भाऊ सूर्याजी म्हणालेला आहे. कोणाला? मावळ्यांना. थांबा, पळता कुठे, भागूबाई सारखे पळता कुठे तुम्ही, तुम्ही मागे फिरा. सैनिकांना धीर आला. कोणाचा आवाज ऐकून? सूर्याजीचा. आणि सगळे सैनिक थांबले, त्यांना धीर आला. आणि सूर्याजीचा आवाज ऐकल्यावर कड्यावरून उड्या टाकून, की कड्यावरचा दोर कापून टाकल्यानंतर कड्यावरून उड्या टाकून मारा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा, अशी तानाजीने गर्जना केलेली. <clears throat> मावळ्यांना समजावून सांगितले, आवाज करून सांगितले, ओरडून सांगितले. आणि एवढ्यातच मावळ्यांना स्फुरण चढले, त्यांना पुन्हा स्फूर्ती मिळालेली आहे या आवाजामुळे. आणि पुन्हा ते निकराने मावळे मागे फिरले. धारातीर्थ पडलेल्या तानाजीचे तानाजीला शय देण्यासाठी आपण निकराने लढले पाहिजे. आपला कोंढाणा त्यांनी आपल्या स्वाधीन केलेला आहे, जिंकून आणलेला आहे आणि आपण का पळायचं भागूबाईसारखी, असं त्यांनी मावळ्यांनी निश्चय केला. मा मावळे मागे फिरले घनघोर, मग लढाई झाली आणि मावळ्यांनी गड शेवटी सर केला. पण गड सर करताना तानाजी सारखा शूर वीर गेला. शूर मोरा धारा तीर्थी पडला. जिजा मातेस व शिवरायास ही बातमी कळल्यानंतर त्यांना खूप दुःख वाईट वाटले, वाईट वाटले. पण सिंहासारखा शूर तानाजी गेल्यावर शिवरायांना खूप वाईट वाटल्यामुळे शिवराय म्हणाले, बाळांनो, मावळ्यांनो, मावळ्यांनो, गड आला पण आपला सिंह गेला. गड आला पण आपला सिंह गेला म्हणजे तानाजी मालुसरे. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. बघा, कोंढाण्याचे नाव काय झाले? सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना सोळाशे सत्तर मध्ये घडलेली आहे बाळांनो. पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले. बघा, जिजामातेने आणि शिवराय स्वतः जाऊन त्यांनी रायबाचे लग्न केलेले आहे बाळांनो. आलं लक्षात बाळांनो? खूप छानसा धडा आहे बाळांनो. दोन वेळा दोन वेळा धड्याचं वाचन करा. मी पुन्हा मी वाचन करून धडा शिकवते बाळांनो, त्यामुळे दोन वेळा धड्याचं वाचन करा. आणि पान नंबर छप्पन्न वरती प्रश्न दिलेत, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा, ते वहीमध्ये लिहायचे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा आणि थोडक्यात उत्तरे लिहा. अशा पद्धतीने प्रश्नांची उत्तरे पान नंबर छप्पन्न वरती आहेत. आणि छानपैकी धडा आहे बाळांनो, धड्याचं वाचन करा आणि व्यवस्थित प्रश्नांची उत्तरे लिहा. आणि बाळांनो, इथेच मी थांबतो. धन्यवाद.